मी माझे स्वतःच्या हाताने माझे सगळे परतीचे दोर कापलेले आहेत मी आतापर्यंत मला संघटनेच्या अनेक लोकांचे फोन आले मी घेतले कुठल्याही नेत्याचा फोन घेतलेला नाही मी आजपर्यंत तुम्ही आता का मला फोन करताय एवढ्या दिवसामध्ये माझी तडफड तुम्हाला कोणा कळली नाही का वसंत मोरे स्वतःसाठी कधीच लढला नाही साहेब सामान्य महाराष्ट्र सैनिकांसाठी लढत आलाय नमस्कार मी पागत रोहन गेली पंचवीस वर्ष सातत्याने सुरुवातीच्या कालावधीमध्ये शिवसेना सुरुवातीच्या काळामध्ये मी शिवसेनेमध्ये सन्मान्य राजसाहेब ठाकरे काम केलं सोनाली पुणे शहरामधील शिवसेनेचा पहिला कार्यकर्ता ज्याने राजसाहेब ज्यावेळेस राजीनामा दिला शिवसेनेचा विधानसभा उपयोगाते त्यावेळेस शिवसेनेचा राजीनामा मी पण दिला आणि मी माझं स्वतःच संपूर्ण जे काय माझं करिअर आहे ते सन्मान्य राजसाहेब ठाकरेंसोबत आजपर्यंत आहे आज मी माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सदस्य आणि माझ्याकडे ज्या काही जबाबदार आहेत महाराष्ट्र नवनिर्माण मी आहे संघटक आहे या सगळ्या पदांचा मी आज राजीनामा दिलाय कारण गेल्या वर्षे दीड वर्षापासून मी या पुणे शहरामध्ये लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि वारंवार माझ्या मते माझ्या शहरामधीलच काही पदाधिकारी जे काही कधी स्वतः इच्छुक नव्हते परंतु ज्यावेळेस निवडणुका प्रत्यक्षात जवळ आल्या त्यावेळेस निवडणुकांच्या इच्छुकांची यादी पुढे वाढत गेली आणि मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी सगळ्या सगळ्या लोकसभा मतदारसंघाचे आव्हान मागवले होते ज्याच्यामध्ये ज्या लोकांवरती पुणे शहराच्या जबाबदाऱ्या होत्या या लोकांनी पुणे शहरामध्ये जो अहवाल तयार केला त्या अहवालामध्ये पुणे शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी परिस्थिती आहे ती अतिशय नाजूक आहे असं जाणून बुजून या सगळ्या गोष्टी मान्य राजसाहेबांपर्यंत साहेबांपर्यंत पोहोचवल्या एक निगेटिव्ह अहवाल जो पक्ष संघटनेचा जो की पक्ष संघटना वाढीसाठी अतिशय मारक आहे तो ह्या लोकांनी पुढे पाठवला आणि तेव्हापासून पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकसभेची निवडणूक लढू शकत नाही अशा प्रकारचे एकनिष्ठ आहे हे सगळं वेळोवेळी माझ्यावरती अन्याय होतो आणि शेवटी मग मला आज माझ्या या सगळ्या गोष्टींचा कडीलोड झाला जर ज्या शहरामध्ये ज्या लोकांबरोबर माझ्या राजकीय जीवनातील पंधरा वर्ष घालवली आणि अशाच पंधरा वर्षामध्ये हेच पदाधिकारी जर वसंत तिकीट नाही मिळालं पाहिजे पक्ष संघटनेने निवडणूक लढवली पाहिजे यासाठी जर निगेटिव्ह पद्धतीने अहवाल साहेबांपर्यंत पाठवत असतील तर मला वाटतं की अशा लोकांमध्ये काम करणं मला जमणार नाही त्यामुळे मी आज माझ्या सगळ्या पदांचा मी माझ्या स्वतःच्या हाताने माझे सगळे परतीचे दोर कापलेले मी आतापर्यंत मला संघटनेच्या अनेक लोकांचे फोन आले मी सामान्य महाराष्ट्र सैनिकांचे फोन घेतले तुम्ही कुठल्याही नेत्याचा फोन घेतलेला नाही मी आजपर्यंत कारण मी सगळ्या गोष्टी मी वारंवार नेत्यांपर्यंत पण नेत्यांना काय या गोष्टी कळत नाहीयेत तुम्ही आत्ता का मला फोन करताय एवढ्या दिवसामध्ये माझी तडफोड तुम्हाला कोण कळली नाही का वसंत वसंतर स्वतःसाठी कधीच लढला नाही काय सामान्य महाराष्ट्र सैनिकांसाठी लढत आलाय आणि मग जे पदाधिकारी माझ्या बरोबर आहेत ज्यांनी माझे कार्यक्रम घेतले त्या लोकांना दाबण्याची कामं होतात त्या लोकांना त्रास दिला जातो मग जर अशा पक्षामध्ये अशा लोकांमध्ये राहुल जर माझ्यासोबत असणाऱ्या माझ्या साथीदारांवरती जर चुकीच्या कारवाया होत असतील त्यांच्या पदे काढण्यापर्यंत जर लोकांची मजा जात असेल मग अशा लोकांमध्ये अशा शहरातल्या लोकांमध्ये काय घाऊन करायचं आपल्याला त्याच्याकरता मी अन्य राजसाहेबांकडून सुद्धा मागच्या महिन्यामध्ये वेळ मागितली होती की साहेब मला पुणे शहराच्या लोकसभे संदर्भात मला बोलायचे परंतु साहेबांनी सुद्धा मला त्या संदर्भामध्ये बोलले ना नाहीत आणि ना ना मला वाटतं की जर अशा पद्धतीने पुणे शहरामध्ये राजकारण होणार असेल तर अशा लोकांमध्ये ते बरं माझा वाद आजपर्यंत बांधणार राज साहेब झनपती नव्हता महाराष्ट्र देऊनिर्माण सेनेसोबत सुद्धा नाहीये परंतु ज्या चुकीच्या लोकांच्या हातामध्ये हे शहर दिले ज्या चुकीच्या लोकांनी या शहराचं वाटपण चालवले इथला महाराष्ट्र सैनिक आज कोणत्या परिस्थितीमध्ये जातोय तो लोकांना माहिती आहे माझा जो आजचा त्रास आहे मी कोणत्या परिस्थिती काल रात्रीवर झोपलेलो नाही मी पण रात्रभर झोप आलेली नाही कालच्याला मी रात्री विचार केला कालच्याला माझी पोस्ट तुम्ही पाहिजे असेल अनेकांचे माझ्या पोस्ट मला फोन आले परंतु इतकं सगळं करून मला काल का गुढी नाही मला आज राजीनामा दिल्यानंतर कापून येत सगळ्यांचे प्रत्येक पक्षाचे नेते गारान निवडणूक लढवणं हा का माझा गुन्ह आहे का जर माझी पक्ष संघटना मला शहरामध्ये वाढवायची असेल तर निवडणूक लढली गेली पाहिजे आणि पक्ष संघटना जर मोठी होत असेल काही लोक शहरामधील निवडणूक आपण लढवली नाही पाहिजे करता तुम्ही निगेटिव्ह अप्रोच करता कशा करता तुम्ही निगेटिव्ह अव्वाल साहेबांपर्यंत पाठवता आणि या पुणे शहरामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये हो सेकंड लार्जेस्ट पार्टी दुय्यम पक्ष म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती परंतु काही लोकांना वाटत नाहीये वसंत मोरे हा स्वकेंद्रित राजकारण करतो अशी लोक म्हणतात आजपर्यंत हा आरोप माझ्यावरती फक्त लावताना पक्षाच्या कोर कमिटीचे नेत्यांनी लावलेला आहे महाराष्ट्र सैनिकांनी एकाही महाराष्ट्र सैनिकांनी माझ्या विरोधामध्ये मला आता सुद्धा अनेक महाराष्ट्र सैनिक थांबवले होते मला असं वाटतं की कुठवर या सगळ्या गोष्टी मी सहन करायच्या कुठवर मी या सगळी माझी गाराने मांडत राहायची मी माझं गाराने मांडायला गेलो तर तिथे लोकांना खोट वाटत त्याच्यापेक्षा मी मागच्या वेळी सुद्धा ज्या काही भूमिका माझ्या मांडल्या होत्या त्या भूमिकेमध्ये माझ्यावरतीच कारवाई झाली आणि आता सुद्धा जर माझ्यावरतीच कारवाई होणार असेल तर मला वाटतं कुठल्या राहिलेलं बरं म्हणून मी आज माझ्या प्राथमिक सदस्यत्व पदाचा माझ्या सरचिटणीस पदाचा माझ्या संघटक पदाचा मी राजीनामा दिलाय इथून पुढे मी अजून कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाहीये माझी जी काय भूमिका असेल ते पुणेकर माझ्या मायबाप आहेत ज्यांनी मला एक स्थान दिलेलं आहे त्यांच्या मनामध्ये पुणे शहरातले पुणेकर ठरवतील की वसंत का भविष्यात काय करायचं पुणेकर म्हटले वसंत लढायचं तर शंभर टक्के वसंत लढणार आणि तो पुणेकरांसाठी लढणार पुणेकर म्हटले की नाही थांबायचं मी थांबणार पण मला वाटतं की माझी लढाई सामान्य कुटुंबात मी एका शेतकरी कुटुंबातला आहे मी कोण जागीरदार नाहीये माझ्या घरातला मी पहिला राजकारणी आहे इथपर्यंत मी पोचलो ना तो मी स्वतःच्या हिमतीवरती पोहोचलो आहे मी कुणाचे खुर्च्या कुणाच्या मी कुबड्या घेऊन मी पुढे आलेलो नाहीये मी माझं स्थान अन्य राजसाहेबांच्या हृदयामध्ये मी माझं स्थान मी तयार केलं होतं आणि ते स्थानाला कुठेतरी धक्का लावण्याचं काम पुणे शहरातल्या कोर कमिटीने केलेलं आहे त्यामुळे मला वाटतं की अशा लोकांमध्ये त्या कोर कमिटीचं मी एक सभासद कोर कमिटीमध्ये मला काम करायचं नाही आणि मला इथून पुढे परत बोलवलं जाईल कोर कमिटी बरखास्त करू काय करू परंतु मला त्या लोकांबरोबर कामच करायचं नाही जी लोक शहरामध्ये पक्षाला संपवण्याचा विचार करत असतील अशा लोकांसोबत मला